वास्तुदोष निवारणासाठी त्यासोबतच अभ्यासामध्ये चांगले गुण प्राप्त करण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे?
आता घरामध्ये टॉयलेट बाथरूम आग्नेयला असेल तरी मुलांचं अभ्यासामध्ये काय कॉन्सन्ट्रेशन का होत नाही? आग्नेय कोपरा फायनान्सचा कोपरा, पैशाचा कोपरा. त्या ठिकाणी जर टॉयलेट बाथरूम असेल तुमच्या घरात पैसा टिकणार नाही, पैसा अल्टिमेटली खर्च व्हायला सुरुवात होणार, घरामध्ये पैसा न राहिल्यामुळं वादविवादात्मक घट घटना घडणार आणि अल्टिमेटली त्या गोष्टीचा इफेक्ट हा त्या मुलांच्यावर आपोआप होणार, मग अभ्यासामध्ये कॉन्सन्ट्रेशन होणार नाही.
हं.
ओके, किंवा ॲडमिशन घ्यायला गेला, दहावी पास झाला, अकराला ॲडमिशनला फीचे पैसे नसतील, किंवा बारावीनंतर कुठलं एम एस किंवा बाकी तुम्हाला कुठेही ॲडमिशन घ्यायचं असेल बी ईला वगैरे, त्यावेळेला पैशाची अडचण येईल, मग पैशाच्या अडचणीवर कुठे ॲडमिशन तर बी एस सीला घेऊया, म्हणजे पैसे तरतूद न होता पण अडचणी तयार होणे असं पण होऊ शकतं. म्हणून टॉयलेट बाथरूम अग्नीला असेल सगळ्या लोकांनी घरामध्ये त्या मिरर लावणं गरजेचं आहे. आणि टॉयलेट बाथरूममध्ये काचेच्या बॉलमध्ये खडे मीठ ठेवा की ज्यामुळे त्यातली एनर्जी सोक होऊन निगेटिव्ह एनर्जी राहणार नाही. आणि आग्नेय कोपऱ्यात टॉयलेट असल्या आतमध्ये फेंट हिरवा रंग एका वॉलला लावा टॉयलेटच्या आतमध्ये आणि माझे मिरर वापरा, त्यांना फरक पडेल. आता नैऋत्य कोपऱ्यात टॉयलेट बाथरूम असेल तर काय होईल, घरातला जो कर्ता पुरुष आहे, जो माणूस व्यक्ती घरातला कर्ता पुरुष आहे त्याची डेव्हलपमेंट होणार नाही, मग त्याला मिळणारा पगार जास्त न मिळणं, खूप काम करून पण ॲप्रिसिएशन न होणं, घरामध्ये आईची तब्येत सारखी सारखी आजारी असणं, पाठीचं दुखणं, गुडघ्याचं दुखणं, पायाचे तळवे दुखणं, सायटिकाचा प्रॉब्लेम, हा नैऋत्य कोपऱ्यात किचन असलेला किंवा नैऋत्य कोपऱ्यात टॉयलेट बाथरूम असलेल्या घरामध्ये नॉर्मली हा प्र त्रास असतो.